रात्रीचा फुलांचा गंध अजूनही अंगणात भरून राहिला होता. जानकीचं लग्न नुकतंच झालं होतं. तिने हिरव्या पैठणीचा पदर पोटाशी दाबून सासरचा उंबरठा ओलांडला. लोक बोलत होते, भाग्यवान आहे मुलगी, मोठं घर, पैसे, प्रतिष्ठा सगळं मिळालं तिला. पण कुणाला काय माहिती, या भव्य घराच्या भिंतीच्या आत शांतता नव्हती, तर काहीतरी दडलेलं होतं. घरात पाऊल टाकताच जानकीला जाणवलं, हवा जड आहे. कोणीतरी अदृश्य डोळ्यांनी मला पाहतंय. सासूबाई स्वातीदेवी तिच्याकडे पाहून स्मित हास्य करत बघत होत्या. पण ते हास्य पोकळ होतं. दीर प्रणव काही बोलत नव्हता आणि पती निखिल, त्याच्या डोळ्यातही एक न समजणारी घाई दिसत होती. पहिल्याच दिवशी जानकीला जाणवलं, या घरात लोक राहतात, पण त्यांच्यात प्रेमाची ऊब नाही. रात्रीच्या शांततेत जानकी निजण्याचा प्रयत्न करत होती. तितक्यात दारावर एक ठक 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 आवाज आला. कोण? उत्तर आलं नाही. दारे उघडली. कॉरिडॉर अंधारात बुडालेला. भिंतीवर कोणीतरी हलत असल्याचा भास, पण कोणीच नव्हतं. अचानक तिच्या मागून निखिल आला. दार लावून झोप, इथे रात्री नको फिरूस. तो असे का म्हणाला? ती विचारणार होती, पण त्याच्या आवाजात इतकी गंभीरता होती की तिला पाठीवर काटा आणून गेला. दुसऱ्या दिवशी घरभर आवाज कुजबुजू लागला. नवी सून आली खरी, पण टिकेल का? मागची सून तर नाही राहिली. जानकी दचकली. मागची बायको? ती कुठे आहे? ती विचारणार तेवढ्यात सासूबाई म्हणाल्या, निखिलच्या आधीचं लग्न. ते विसर. आमच्या घरातल्या गोष्टीची चौकशी करायची नाही. अचानक असेच नियम का? निखिल समोर असतानाही तो शांत. तो एक शब्दही बोलत नाही. एके रात्री निखिल उशिरा घरी आला. तो झोपल्यानंतर त्याचे कपडे आवरताना जानकीला एक छोटी काळी डायरी सापडली. तिने ती सावधपणे उघडली. पहिल्याच पानावर लिखाण होतं, या घरात शांतता म्हणजे शांतता नाही, ती चेतावणी आहे. पुढच्या पानावर लिहिलं होतं, मी सत्य लपवत आहे, पण किती दिवस? जानकीच्या अंगावर काटा उभा राहिला. निखिल काय लपवत होता? घरात काय दडले होते? त्या रात्री पुन्हा तोच आवाज. दारावर ठक ठक ठक. यावेळी मात्र दाराच्या बाहेर उभं असलेलं एक काळसर आकृतीसारखं काहीतरी तिने पाहिलं. त्याचे केस विस्कटलेले, डोळे खोल आणि ओठातून फक्त एकच शब्द, येऊ दे, सत्य येऊ दे. जानकी ओरडणार इतक्यात आकृती गायब झाली. निखिल धावत आला. कोण होतं ते? जानकी कापऱ्या आवाजात निखिलला विचारत होती.
निखिल हाताने तिचे तोंड झाकत म्हणाला, याबद्दल बोलायचं नाही. कधीच नाही. काय होतं ते? या घरात रात्री कोण फिरतं? आणि का निखिलला एवढी भीती वाटते? दुसऱ्या दिवशी सासूबाई पूजा करत होत्या. पण त्यांचा आवाज विचित्र होता. घोगरा, जड, थरथरणारा. त्या मंत्र म्हणत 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 जानकीकडे वळाल्या. काय पाहिलंस तू काल रात्री? ज्याचं पाहू नये तेच पाहिलंस ना? जानकी गप्प. स्वातीदेवी हसल्या, पण ते हसू मानवी नव्हतं. या घरात न मागता चौकशी करणाऱ्याचं भलं होत नाही. घरातल्या तिसऱ्या मजल्यावर एक खोली होती, जी कायम बंद असायची. कुणीही वर जायचे नाही असा नियम होता. त्या दाराला तीन कुलपं होती. एके दुपारी सासूबाई बाहेर गेल्या. घरात शांतता होती. जानकीचं मन आपोआप तिसऱ्या मजल्यावरच्या खोलीकडे ओढलं गेलं. ती वर जाण्यासाठी पायऱ्या चढत होती, पण प्रत्येक पायरीवर हवा थंड होत होती. दाराजवळ पोहोचताच तिच्या शरीरावर काटा उभा झाला. तिने दरवाजाला हात लावताच आतून कोणीतरी जोरात ठोठावलं. उघड, मला बाहेर सोड. मी अजूनही जिवंत आहे. जानकी भेदरून मागे सरकली. तेवढ्यात कोणीतरी तिच्या खांद्यावर हात ठेवला. ती पलटताच तिचा दीर प्रणव उभा होता. त्याचा चेहरा निर्विकार. तिथे वर जाण्याची तुझी लायकी नाही. त्या खोलीचे सत्य जाणायला तुला अजून वेळ लागेल. रात्री निखिल झोपल्यानंतर जानकी खाली पाणी प्यायला गेली. तिला स्वयंपाकघरात एक आवाज ऐकू आला. तरी तूही त्यांच्यासारखीच होशील. या घरातून कोणी सुखाने जात नाही. तिने स्वयंपाकघराचं दार उघडलं. आत अंधार. फक्त एक हलकी सावली पुढच्या कोपऱ्यात उभी होती. त्या सावलीने मान खाली टाकून पुटपुटलं, मी सुद्धा सून होते, तुझ्या आधीची. मला जिवंत बंद केलं त्यांनी. ती जवळ येत होती आणि जानकीला म्हणत होती, पळून जा, उशीर होण्याआधी, नाहीतर माझ्यासारखी होशील. जानकीने किंकाळी फोडली. अचानक दिवे लागले. निखिल तिच्याजवळ पोहोचला. कुणाशी बोलत होतीस तू? ती मागची सून, ती. निखिलने तिला थांबवलं. या घरातल्या सावल्या जिवंत नाहीत. त्या मनातल्या भीतीने जन्म घेतात. पण जानकीला त्याच्या डोळ्यात सरळ सरळ खोटं दिसलं. तोही सत्य लपवत होता. एका रात्री वाऱ्याच्या तडाख्यानं वरचं दार आपोआप उघडलं. जानकी घाबरली, पण पायऱ्यांवरून चढून वर गेली. खोलीत अंधार, दुर्गंधी आणि परजणारा आवाज. तू आलीस अखेर. छायेतून एक स्त्री बाहेर आली. पांढरा झगा, विस्कटलेले केस, रक्त भरलेले डोळे. मी निखिलची पहिली बायको, आर्या. या घरात मी मेले नाही, मला मारलं गेलं.
सासूबाई, निखिल आणि प्रणव तिघांनी मिळून. जानकी थरथर कापू लागली. आर्याने पुढे हात करत म्हटलं, आता तुझी पाळी आहे. पण तू त्यांच्यापेक्षा हुशार आहेस. तुझ्यात धैर्य आहे. पळून जाऊ नकोस. बदला घे. आणि अचानक खाली जिन्यातून पावलांचा आवाज ऐकू येऊ लागला. जानकी, वर कोण आहे? सासूबाईंचा घोगरा आवाज. आर्या तिच्या कानात कुजबुजली, सत्य बाहेर काढ. त्यांनी मला बंद केलं, तू त्यांना उघडं कर. यानंतर जानकीने शांतपणे घरातल्या सगळ्यांचं निरीक्षण करायला सुरुवात केली. तिने पाहिलं, सासूबाई रात्री विचित्र मंत्र म्हणत होत्या. निखिल उशिरा रात्री कुठेतरी जातो आणि दीर प्रणव वरच्या खोलीसमोर दर तासाला थांबून कुजबूज करतो. आर्या शांत राहा. आर्या मृत नव्हती का? जानकीला जी दिसत होती ती फक्त आर्याची सावली होती का? की तिचा आत्मा? जानकी गोंधळली होती, पण ती मागे हटली नाही. त्या रात्री पूर्ण काळोखात बुडालेलं बुडालेलं होतं. एखादी वादळ येण्याआधीची विचित्र शांतता. जानकी आर्याच्या खोलीत जाऊन म्हणाली, मी तयार आहे. मला काय करायचंय? आर्याचा स्वर मृदू झाला. त्यांनी मला मारलं, पण तू जिवंत आहेस. त्यांना त्यांच्या गुन्ह्याचं फळ दे. अचानक खाली कोणीतरी किंचाळलं, प्रणव, दार उघड. सासूबाई रडत होत्या. निखिल रक्ताने माखलेला खाली पडला होता. प्रणव हातात लाठी घेऊन वेडावाकडा हसत त्याच्याजवळ उभा होता. ती आर्या माझी चूक होती. ती आर्या माझी होती. तुम्ही तिला माझ्यापासून दूर केलं. मीच तिला कैद केलं होतं. सत्य बाहेर आलं. निखिलने आणि सासूबाईंनी आर्याला मारलं नव्हतं. प्रणवने तिला घरात बंद करून ठेवलं. आर्याचा आत्मा रागाने संपूर्ण घरात पसरला. पाऊस कोसळू लागला. घराच्या भिंतीवर थरथरू घराच्या भिंती थरथरू लागल्या. खिडक्या आप आपटू लागल्या आणि आर्या समोर प्रकट झाली. जा जानकी, इथून पळून जा. पण तू? आर्यनने हसत म्हटलं, माझं जगणं सोपं झालं चालू आहे. जानकी उतरली खाली उतरली. प्रणव आवाज ऐकून वेडा झाला आणि वरच्या मजल्यावर धावत गेला. आतून खोलीचं दार जोरात बंद झालं आणि घरातून एक शेवटची किंकाळी बाहेर आली. त्या आवाजानंतर तिसरा मजला कायम शांत झाला. सकाळी सकाळ झाली. पोलीस आले. निखिल आणि सासूबाई वाचले, पण मानसिक अवस्थेत होते. जानकी घराबाहेर चालत असताना तिला थंड वाऱ्याची झुळूक जाणवली. कोणीतरी हळूच म्हणालं, तुझ्या धैर्यामुळे मला मुक्ती मिळाली, पण या घरातून अजूनही सावल्या गेल्या नाहीत. जानकी वळली, पण कोणीच नव्हतं. फक्त तेच अंधार अंधारा घर आणि तिसऱ्या मजल्याचं दार, जे आता आपोआप उघडत होतं.
मित्रांनो, स्टोरी आवडली असल्यास कं कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन स्टोरीज ऐकण्यासाठी अंतरंग स्टोरीला चॅनल अंतरंग स्टोरी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.